जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा पाणी सर्वांचा? ताई दादांना, मित्रांनो, झाला का चहा पाणी? चहा नाश्ता झाला का सर्वांचा ताई दादांनो? या थोडा वेळ जरा गप्पा मारायला. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय.
खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो. शुभ गुरुवार सर्वांना, खूप खूप धन्यवाद. राजू दादा जय शिवराय, जय शिवराय राजू दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे राजू दादा. राजू दादा चहा नाश्ता झाला का राजू दादा? खूप खूप धन्यवाद राजू दादा, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दादा. तुमचं गाव छान आहे दादा, मस्त वाटलं गाव बघून दादा. राजू दादा सकाळी तुमचे गाव बघितले मी, तुमची लाईव्ह चालू होती, मी कमेंट टाकणार तोपर्यंत तुम्ही लाईव्ह बंद केली. हो, चहा नाश्ता झालेला आहे. खूप खूप धन्यवाद राजू दादा. तुमचे गाव छान आहे राजू दादा, बघितले मी, मी दाखवले. राजू दादा म्हणत आहे सर्वांना मनापासून नमस्कार. राजू दादा तुम्हाला पण नमस्कार. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा दादा. आमचा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. मग डायरेक्ट लाईव्ह दाखवत जा ना राजू दादा. राजू दादा डायरेक्ट लाईव्ह दाखवत जा, हरिनाम सप्ताह अखंड दाखवत जा. धन्यवाद दादा, धन्यवाद, लाख लाख धन्यवाद. तुमचे पण खूप खूप धन्यवाद राजू दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादा. कधी वेळ मिळाला तर निश्चित आमच्या गावाला या. हो हो नक्कीच नक्कीच दादा, नक्की नक्कीच येणार दादा. शिर्डी शिर्डी भागाकडे आहे गाव तुमचं दादा? अहमदनगर शिर्डी या साईडला येतं ना राजू दादा? दादा live M H Shahi news चॅनलवर थेट प्रक्षेपण आहे. कधी कधी आहे राजू दादा? राजू दादा कधी आहे? राजू दादा कधी आहेत? थेट प्रक्षेपण कधी आहे राजू दादा?
कळसुबाईचे शिखर आहे तिकडे हो का? मग कधी आहे राजू दादा? राजू दादा कधी आहे? लाईव्हला यायला बरं. चालेल चालेल दादा, खूप खूप धन्यवाद दादा तुमचे खूप खूप धन्यवाद. अशीच प्रगती करा राजू दादा, अशीच प्रगती करा. या चॅनलवर थेट प्रक्षेपण असतो अखंड हरिनाम सप्ताह. हरिनाम सप्ताह असतो होय. तुम्ही पण घ्या ना राजू दादा. राजू दादा तुम्ही पण घ्या ना, तुम्ही पण डायरेक्ट लाईव्ह घ्या हरिनाम सप्ताह. रात्री सात ते नऊ वाजेपर्यंत असतो का? मग तुम्हाला घरी जायला उशीर होत असणार. मग तुम्हाला घरी जायला उशीर होत असणार राजू दादा, त्यामुळे तुम्ही घेऊ शकत नाही का? Okay okay okay. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. दादा सात ते नऊ, ओके, बाय बाय. काळजी घ्या म्हणत आहेत राजू दादा. खूप खूप धन्यवाद राजू दादा.
जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे.
ते काल डिस्प्ले नाही ते द्यायला नको ना तुला डिस्प्ले नाही.
नको मग. पण काल वे वेस्टेज आहे ना काल?
नाही बघ नाही तर पाठ काय आलं?
वेस्टेज आहे की काल?
वाचलं गोष्टी देतो तुला तर तुझा डिस्प्ले फुट पडत पडत.
फोटो का पाठवून काय काय मला कुठं व्हॉट्सअप आहे तेव्हा.
तू दुसरा नंबर चालू केलास का नाही?
झालं. ज्ञानदीप ताई, जय शिवराय, जय शिवराय ताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. शुभ सकाळ ताई, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ गुरुवार ताई. लाईक डन, धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त ताई. शुभ सकाळ ताई, चहा नाश्ता झाला का? खूप खूप धन्यवाद ताई. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा.
ठीक आहे, अकरावा लावला मी आता.
खूप खूप धन्यवाद ताई, लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताई.
कधी पाठवतो ना तो टी सी?
ओके, चहा नाश्ता झालाय. धन्यवाद धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. पावसाचं वातावरण आहे का? का ऊन आहे? ऊन पडलं आहे ताई. खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद ताई दादांना. मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला ताई दादा मित्रांनो, बंद करतो आता. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.